Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पांढरकवडा येथे दहेगाव येथील शेतकऱ्यांनी दहेगाव प्रकलपाचे पाणी सिंचनासाठी मिळण्याकरिता उपविभागीय अभियंता, लघु पाटबंधारे बांधकाम उपविभाग क्रमांक 5 पांढरकवडा येथे जाऊन दिले निवेदन. दिनांक 1 एप्रिल 25 रोजी दहेगाव येथील शेतकऱ्यांनी दहेगाव प्रकलपाचे पाणी सिंचनासाठी मिळण्याकरिता पांढरकवडा येथे उपविभागीय अभियंता, लघु पाटबंधारे बांधकाम उपविभाग क्रमांक 5 पांढरकवडा येथे जाऊन वरील दहेगाव प्रकल्प सिंचन क्षेत्रात येत असून त्यांना सिंचनाकरिता पाणी मिळत नाही, तरी आम्हाला दहेगाव प्रकल्पातून सिंचनासाठी पाईपलाईन वाढवून पाणी मिळण्यात यावे. तसेच दहेगाव प्रकल्पाची व्यवस्थापन समिती ही रीतसर पद्धतीने तयार करण्यात आली नसल्याचे ती व्यवस्थापन समिती रद्द करण्यात यावे असे दहेगाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, पालकमंत्री, आमदार यांना दिले निवेदन. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आज दिनांक 1/4/2025 रोजी आपण पांढरकवडा येथे आलेलो आहोत. माननीय कार्यकारी अभियंता, यवतमाळ जिल्हा प्रकल्प बांधकाम विभाग यवतमाळ यांच्या पांढरकवडा येथे कार्यालयात आलेलो आहेत. माननीय उपविभागीय अभियंता, लघु पाटबंधारे विभाग क्रमांक 5 मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचे नेमकं कारण हेच आहे का जे दहेगाव जे प्रकल्प आहे, दहेगाव प्रकल्पाला जे शेतकऱ्यासाठी पाणी पाहिजे आहे शेतीसाठी, ते पाणी त्यांना मिळत नसल्यामुळे हा पाट विभाग जो पाटबंधारे विभाग आहे, प्रकल्प कोण्या कामाचा? आणि नेमकं जर काही फक्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटत असेल तर त्या पाणी क्षेत्रात येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी, पाणी मिळण्यासाठी आज दहेगाव येथील शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर खास करून या कार्यालयाचे कर्मचारी आहेत ते साधं निवेदन पण घेण्यासाठी टाळाटाळ करतात. म्हणजे इथपण त्या कर्मचाऱ्याची मजल गेलेली आहेत. हे एक साधं प्रेसला सुद्धा ते पत्रकार प्रेस आहेत का, हे जर भूमिका घेत असेल तर अधिकाऱ्याला कोणाचा वचक आहेत का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या संदर्भात काही शेतकरी आहेत ते आज बिचारे 40 किलोमीटर या ठिकाणी निवेदन घेऊन आलेले आहेत. आपल्या शेतीसाठी प्रश्न, पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांचे पोटाची खळगी भरण्याकरता त्यांना पाण्याची गरज आहे. या संदर्भात या ठिकाणी आलेले आहेत शेतकरी आहेत. दादा, तुम्ही आज या प्रकल्पासाठी आलेले आहेत, तुम्ही निवेदन पण दिलं आहे, निवेदन घेण्यात टाळाटाळ केली आहे. मला सांगा, तुम्ही या ठिकाणी काय येण्याची गरज पडली तुम्हाला?
आम्ही अशी साधी तोंडी मागणी करून एक वर्ष झाले, पण अधिकारी लोक आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे आम्हाला नाईलाज कागदोपत्री घोडे नाचवावे लागत आहे. आम्ही सकाळपासून इथं जवळपास 50 किलोमीटरहून आलेलो आहोत. निवेदन देते अतिशय त्रास झालेला आहे. अधिकारी, शासकीय अधिकारी, मुख्य अधिकारी, मुख्यालय हजर राहत नसल्यामुळे शेतकऱ्याची दैनावस्था झालेली आहे. आणि मुख्य कारण आहे आम्हाला शेतीसाठी पाणी हवं आहे.
बरोबर आहे.
आणि त्या पाणी जर आम्हाला मिळवण्यासाठी हा संघर्ष करावा लागत असेल तर याकडे शासनाने लक्ष देऊन आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन आमची समस्या तातडीने सोडवावी. 15 दिवसाच्या नंतर जर समस्या सुटली नाही, नाईलाजाने आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
हे बघा, शेतकऱ्यांनी सांगितलं का तळमळ किती आहे. आज पाण्यासाठी त्यांना आज उपोषण करण्याची वेळ आली आणि या ठिकाणी आलेले कर्मचारी, या ठिकाणी कार्यालयाचे कर्मचारी जर शेतकऱ्याला जर या पद्धतीने वागणूक देत असेल तर या कर्मचाऱ्याला वेट वजन कोणाचं आहे, नेमकं यांना धाक आहे किंवा नाही, किंवा शासन प्रशासन आहेत की नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी परत शेतकरी आहेत. दादा, तुम्ही पण या ठिकाणी आले आहात, गाडी करून या ठिकाणी 50 किलोमीटर आले आहात. नेमकं तुम्हाला या ठिकाणी येण्याचं कारण काय पडलं आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय काय त्रास झाला?
आम्ही सर या अगोदर खूपदा तोंडी सांगितलं साहेब लोकांना, आमच्याकडे त्या साहेब लोकांनी लक्ष दिले नाही. आमच्या जवळपास 1000 2000 फुटावर पाणी आहे, तिथून आम्हाला तुम्ही पाईप टाका आणि तुम्ही तुमच्या शेतात पाणी घेऊन जा असे त्यांचे उत्तर आम्हाला मिळत आहे. आम्ही शेतकरी स्वतःच्या पैशाने पाईप टाकून तिथं पाणी घेऊ शकत नाही. आम्ही वेळोवेळी तोंडी सांगितलं, पण त्या लोकांनी आमच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे. आज आम्हाला सकाळी 7 वाजतापासून इथे पांढरकवड्यामध्ये येऊन गाडी घोडा भाड्यानं करून इथं आम्ही उपाशापोटी येऊन ऑफिसमध्ये येऊन सुद्धा आमची त्या ऑफिसला कोणती हे एक दखल घेत नाही किंवा अर्ज सुद्धा घेऊन पद्धतशीर कोणत्या गोष्टी सांगत नाही. अशी आमची व्यवस्था झालेली आहे. म्हणून आम्ही आज अर्ज दिलेला आहे. आमच्या अर्जाचा वापर किंवा आमच्या मागणीचं आमची मागणी पूर्ण करावं, दक्षता घ्यावं, अन्यथा आम्ही 15 दिवसाच्या नंतर उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी.
धन्यवाद. यांनी पण सांगितलं होतं का आमरण उपोषण यांनी पण दिलेलं आहे. त्या संदर्भात परत शेतकरी आहेत. दादा, तुम्ही आज 50 किलोमीटर या ठिकाणी आले आहात, सकाळपासून या ठिकाणी पांढरकवडा कार्यालयात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही निवेदन देण्याची तुम्हाला काय गरज पडली?
गरज एवढ्यासाठी पडली का ज्या ठिकाणी यांनी सुरुवातीस सर्वे केला होता तो सर्वे यांनी म्हणजे गलत करून दुसरीकडून मोजमाप होते, हा चुकीच्या पद्धतीने केलेला आहे.
चुकीच्या पद्धतीने केला असं वाटत. हा हा हा.
त्यांना वारंवार विनंती केली तर ते आम्हाला म्हणतो ते एकदा का तुमची सोय असेल तर तुम्ही खर्चानं पायपं घ्या, आम्ही नाली खणून देतो. आम्ही त्या साहेबाला म्हणलं की आम्ही शेतकरी 5 पायपं घेऊ शकत नाही तर 1000 पायपं कुठून घ्यायचे मग. त्याच्यानंतर तुमचा पर्याय अशा भाषेत तो कर्मचारी बोलला. हा विशेष बोलण्याचं तात्पर्य यांनी जे म्हणजे प्रकल्प व्यवस्थापन समिती जे गठीत केली यांनी कोणत्याही पद्धतीची पूर्व सूचना दिली नाही आणि परिपूर्ण काम सुद्धा ते पाटबंधारे विभागाचं झालं न होता यांनी जे समिती स्थापन केली ते कोणत्या आधाराने केली, कोणत्या नियमाने केली त्यामुळे जे समिती रद्द केली ते समिती रद्द करण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
अच्छा. धन्यवाद. यांनी पण सांगितलेलं आहे जे पाण्याचा जो मुद्दा आहे हा खूप गंभीर मुद्दा आहे आणि पूर्ण प्रकल्पाचे काम होण्याच्या पूर्वी जर त्याची जर समिती जर गठीत करत असेल तर हा कितपत योग्य आहे. आणि कुठलीही समिती गठीत करताना त्या ठिकाणी गावात पहिले दवंडी दिल्या जाते किंवा ग्रामपंचायतमध्ये एक मिटिंग व सर्व शेतकऱ्या संबंधित शेतकऱ्याची मिटिंग लावली जाते. ते कुठलीही प्रोसेस न करता डायरेक्ट निवड झाली असं या शेतकऱ्याचं म्हणत आहे.
हो, पण
त्यामुळे या शेतकऱ्याचा आक्रोश निर्माण होत आहे आणि वरून हा पाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.